आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी जित्राबाचे बाजार भरले. या जित्राबे ज्या शेतकऱ्यांनी मुख्य जनावरे आणलेत त्याच्या अडअडचणी आहेत, या अडअडचणी जाणून घेण्यासाठी आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला येथे आलेलो आहे. आज सांगोल्यामध्ये बाजारची वस्तुस्थिती काय आहे, या बाजारमध्ये व्यापारी किती आलेत किंवा आले नाहीत किंवा खरेदी होत नाहीत किंवा न विकल्यामुळे शेतकऱ्याची काय अडचण आहे ते आज आपण जाणून घेऊया. चला मामा, कोणचं गावचं तुम्ही?
आम्ही आहे बेगमपूरचं, तालुका आहे मोहोळ.
काय आणलंय? बर.
अं, पार्टी गाय आणली आहे, कारवाड आणले.
हा. बर.
त्याला आज बाजारात गिरायक नाही.
बर.
दोन तीन बाजार हेलपाट घालतोय.
बर.
भाड्याच्या पैशात देखील ती जायला तयार नाही, म्हणून विचारायला तयार नाही.
एका व्यापारी संघटनेने बंद केलेलं आहे.
संघटनेनं असेल, कुठल्या व्यापाऱ्यानं असेल, बजरंग दल असेल, कुठलं बी असेल, ती फक्त वाटणी हप्ते घालून मागती, हप्ते घेते ती. आणि इथं शेतकऱ्यांना त्रास होतोय. आज एकाला तयार नाही, शेतकऱ्याला वैरणीला हप्ता आहे. चित्राब सांभाळायची का एकाला गिरायक नाही बाजारात. आज शेतकऱ्याची अशा अवस्था झाली आहे. त्याच्यावर सरकारनं जरूर विचार करून निर्णय घ्यावा, त्याच्यावर बंद करावा, हीच आमची शेतकऱ्याची विनंती आहे.
बर. बर.
कारण आज गरज आहे शेतकरी हा- हाल व्हायला लागले शेतकऱ्यांचं. बाजारात नाही होत गिरायक नाही, घरी वैरण नाही, पावसाची अशा अवस्था आहे.
बर.
बाकड चित्राबाजी नेमकं करायचं काय? आज सांभाळून तर किती सांभाळायची चित्रा बाकाड?
बर.
पण ह्याची जे व्यवस्था आहे, सरकारनं ह्याच्यावर अ, निर्णयच घ्यायला पाहिजे. जी द- बाकी जी मध्ये आधी रस्त्याने अडवते ती, हप्ते घेते ती, हे सगळं त्रास आहे शेतकऱ्यावर सगळा.
म्हणजे सध्या कसं असतंय, हा जे जे अडवणे करणे, गाड्या अडवणे जे आहेत ना, या ह्याला कंटाळून महाराष्ट्राचे कृषी समाजाने हे संपूर्ण बंद आंदोलन केलेलं आहे. बाबा ही जी जित्राब आहेत, जित्राब न घ्यायचं यासाठी बाजार बंद केलेला आहे. त्याचा परिणाम तुम्हाला होतोय, आणि त्यांच्यावर आता समजा एखाद्या व्यापाऱ्याने तुमच्याकडे जित्राब घेतलं, त्याने जर भरून गेलं, ते जर जित्राब कोणी अडवून जर घेतलं तर त्यांचं नुकसान होतं ना.
शेतकऱ्याला व्हायला परिणाम. नुकसान त्यांचं होतं, त्यामुळे आमचं घे नाही ते. आता आमचंच नुकसान आहे शेतकऱ्याचं, त्याच्यामुळे त्याच्यावर बंदी घालाव त्या बजरंग दलवर, आणि नाही तर त्यांना घे म्हणावं गुरं आणि सांभाळ म्हणावं की तू सांभाळ तुझं.
बर. ओके, ठीक आहे. म्हणजे शेतकऱ्याचं जे काय दुखणं आहे ते आज तुम्ही आज मांडलेलं आहे शासनापाशी.
होय, अशा अवस्था शेतकऱ्याला आज म- जगाव का मराव अशा अवस्था झाली.
ठीक. कुठून आला आपण?
मलवडी टीम.
आज सांगोला बाजारामध्ये तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज तुमचे काय आणले विकायला?
बैल आणला ना, दोन आणले.
किती आणले पहिले? दोन बैल आणले. विकली का? बर. काय अडचण आहे
काय नाही बा, पाऊस नाही, पाणी नाही, जरा हे कमीच आहे.
तुमची? पाऊस पडला नसल्यामुळे तुम्ही आज विकायला आणले. तुमची अडचण असल्यामुळे तुम्ही विकायला आणले का?
हा, अडचणीमुळे
काय झालं आज सकाळपासून गिराकी झालं की नाही झाली? काय काय गावचं?
नाही.
किलोच आहे.
बरं, काय घेऊन आला तुम्ही?
तीन बैल आहे ती,
बर.
तीन बैल आहे ती.
हा.
काय गिरायकच नाही. मागच्या बाजारात आलो, ह्या बाजारात आलो, काय
बर. काय सांगायचं तुम्हाला, ही जी आता सध्या जी बंद आहे, या बंदमुळं शेतकऱ्यावर परिणाम होतोय, तुमच्यावर परिणाम व्हायला, काय म्हणायचं तुम्हाला हे?
परिणाम? काय तर अडचण घरची असते, वैरण काढी नसते, काय तर पैसे पाण्याचं ती काय आणते माणूस, तिथे गिरायकच नाही, कसलंच गिरायक नाही.
बर. बर. तुम शासनाला तुम्ही काय म्हणसाल?
काय तर शासनाला काय तर.
जी बंद आहे ते लवकर लवकर संपावं आणि आमचे शेतकरी न्याय मिळावा.
हा, कुठल्या गावचं?
हे आलेगावचा आहे रमेश रमेश महादेव डांगे.
बर.
शासनानं जी काय जे जनावर जनावर न घेण्याची भूमिका घेतलेली आहे, म्हणजे बंद केलेला बाजार, तर ते शेतकऱ्यांना म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्याचं आतोनात हाल होते. शासनानं त्याचा योग्य तो म्हणजे काय तर त्याचा मार्ग काढावा, नसेल तर शासनाने त्या शेतकऱ्यासाठी ती जनावर त्यांची सांभाळण्यासाठी म्हणजे त्यासाठी अनुदान असू द्या किंवा चारा पाणी त्याची सोय कर शासनानं करावी. ठीक आहे बाबा, तुम्ही बंद केलेला असेल, म्हणजे बंद केलंय आता बाजार बंद केलेला आहे महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्रामध्ये त्या कृषी समाजानं बाजार बंद केला आहे, कारण की त्यांचा जे माल घे- घे- घेतला जातो तुमच्या शेतकऱ्याकडनं, ते माल धरून त्यांच्यावर अन्याय केला जातोय.
त्या त्यासाठी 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 त्यासाठीच मी म्हणतोय शेतकऱ्याला आता नुकसान व्हायला लागले ना, त्यामुळे शासनानं त्यासाठी काहीतरी एक चाऱ्याची पाण्याची नसेल तर त्यांना एक अनुदान महिन्याला ते काय जनावर सांभाळण्यासाठी त्यांच्या सांभाळणं होत नसल्यामुळे तर ते बाजारला घेऊन यायला लागलेत ना, ते विक्री व्हावं म्हणून.
त्या संदर्भात कृषी समाजाने ते ते संपूर्ण बंद केलंय. बर. बर बर बर.
शेतकऱ्याला एक प्रकारचा न्याय मिळावा, शेतकऱ्याला एक प्रकारचं ते जे सा म्हणजे त्यांच्यानं जे बाजार ते काय दूध देत नाहीत, काय हे असू द्या, म्हैस असू द्या, जे जनावर आहेत ते दूध देत नाहीत, ते व्यापारी घेऊन जातात. पण ते व्यापारी बंद झाल्यामुळे ते शेतकऱ्यांना एक त्याचा फटका बसलेला आहे, सर्वसामान्य शेत शेतकऱ्याला फटका. ते शासनानं त्यासाठी काय तर उपाययोजना करावी, त्यांच्या लेवलनं करावी, म्हणजे शेत शेतकऱ्यांना न्याय न्याय मिळावा, हीच आमची अपेक्षा, दुसरं काय विषय.
बर, ठीक. मामा, गाव कुठलं?
लोक
लोगाव. काय सांगोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुम्ही जरी आलाय, आज काय घेऊन आलाय तुम्ही?
रिले आणल्या.
बर, काय झालंय?
रिलेला आता सात वाजता आलो, तर आता अकरा वाजल्या तर कोण मा- कोण मागं नाही, कोण घेणार ती.
का?
काय बंदच आहे, बंदच आहे म्हणायला लागले.
बर
तर तीच म्हणते ते आम्हालाच बंद नाही तर आम्ही नाहीच कुठं.
व्यापारी आलं.
गिरायकच नाही आलं बाजारात तर.
बर
आता माघारी नाही म्हणलं दोन हजार खर्च आता.
बर. मग तुम्ही आज ही चित्राप का आणले बाजारात विकासाठी, म्हणजे काय असं?
काय अडचणी आहे त्याची घरी, त्यासाठी आणल्या.
बर, मग या अडचणी दूर होत नाहीत.
बरोबर नाही त्या भाडाचा दोन हजार जाते.
आता भाडं आता माघारी न्यायचं का कसं काय आहे?
आता माघारी नाही सोडून द्यायची काय व्यापारी बघायला पाहिजे ना.
व्यापारी नाहीच म्हणायचं. मग शासनाला तुम्ही काय म्हणसाल?
शासनाने याच्यावर मार्ग काढावा, चालू तर करावा बाजार, एक नसेल तर त्याला चारा पाणी तर द्यावा आम्हाला.
बर, हे शासनाकडे तुमची मागणी आहे की बाबा द- शासनाने अ, ज्या जत्राबा सांभाळासाठी शेतकऱ्याला चाऱ्याची सोय तरी करावी, नाहीतर मग शेतकऱ्यांना बाबा जी व्यापारी जे आता सध्या बंद आहेत महाराष्ट्रामध्ये, सध्या जी बंद आहे ती बंद तरी संपूर्ण हटावं.
शासनाला मागणी आहे. हो, बंद करलेलं चालू करावं ते, नसेल तर चारा पाणी द्यावं याला. आता नेऊन काय करायचं?
बर, ठीक आहे.
बाजारात.
पवार.
काय घेऊन आलाय?
पाड्या.
काय झालं सकाळपासून किती वाजता आलाय तुम्ही इथं?
काय व्यापारी अडवायला आली ते बजरंग दल आणि हे झालं, गाड्या पुढे जाऊ दिले, त्यामुळं ते गिरायकच नाही.
बर, गिऱ्हाईक नाही. तुम्ही किती वाजता आला इथं?
सकाळी सात साडेसात वाजता आलो.
आता बारा साडेबारा वाजत आले आहे, गिऱ्हाईक नाही. किती पाड्या त्या?
पाड्या दोन आहेत.
दोन पाड्या आहेत का?
हा.
काय म्हणणं तुमचं?
काय सरकारने पहिल्यासारखं व्यापार चालू करावं त्यांचा, म्हणजे हे त्याशिवाय चालत नाही.
एक शेतकरी म्हणून तुमची अडचण काय आहे?
नाही बाबा, इकडलं तर काय करायचं, अडचण कसं बघायचं?
बर,
बाजारात यायचं, माघारी यायचं की काय तो काम आहे.
किती भाडं दिलं हे आता याना यायला?
भाडं येताना पंधराशे दिले की, जाताना पंधराशे दिले की, कोणाला विचारायचं?
बर, ना- नाही ऐकलं
ते पूर्ववत पहिल्यासारखं चालू करायचं व्यापार, त्याशिवाय चालत नाही.
म्हणजे तुमचं मत आहे की पहिल्यासारखं चालू करावं, शासनाने याच्यावर योग्य ते निर्णय घ्यावा.
हा हा.
माझं नाव आहे मिरसिंग राहणार आहे मी. मी शेतकरी आहे. माझी विकायला जा- म- गा- पाड्या आणले त्या इक- क- कोण घेण्यात इथं विकून दुसरं काहीतरी घ्यायचं, काय करायचं? वैरण नाही, काय नाही, साठी काय करावं? तुम्ही जरा शासनाने निर्णय द्यावा जरा काहीतरी.
बरं, हा, म्हणजे आज काय गिराक नाही काय?
गिरायक नाही, काय नाही इथं काय.
बर.